Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आपण एकदम छान इंटरेस्टिंग लेसन सुरू केलं आहे, reflection of light. लाईटचं रिफ्लेक्शन कसं होत असतं, बऱ्याच विद्यार्थ्यांना ही कन्सेप्ट क्लिअर होत नाही. अगदी आपल्या सायन्समध्ये हा टॉपिक आहे म्हणून ते शिकत असतात, पण त्याच्यामधलं महत्त्वाचं गुपित काही समजत नाही. तर आपण काय बघत होतो, इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे. आता इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे याचा अर्थ काय आहे? जे इनकमिंग रेज आहे, जे येणारे किरण आहे त्याला इन्सिडंट रे म्हणणार आहे आणि जे जाणारे आउटगोईंग जे रेज आहे त्याला काय म्हणणार आहे आपण, रिफ्लेक्टेड रे म्हणणार आहे. मग आता तुमच्या पुस्तकामध्ये क्वेश्चन दिलेलं आहे, what will happen when light ray is incident perpendicular to the mirror. Ji mirror आहे त्या मिररला इन्सिडंट रे आणि रिफ्लेक्टेड रे सगळे काय आहे काय आहे तुमचे परपॅन्डिक्युलर, म्हणजे तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट तो पण नाईन्टी डिग्री आहे आणि तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन तो पण नाईन्टी डिग्री आहे. मग अशा वेळेस काय होणार आहे? In this example the light ray on the reflection will retrace the path. तो जो पाथ आहे ते रिट्रेस करणार आहे. हा angle of incident, angle of reflection ninety degree, ते काय करणार, रिट्रेस करणार आहे तो path. So this is the answer of this question. तर स्टुडंट, आपल्याला महत्त्वाचे दोन टाईप्स ह्या व्हिडिओमध्ये बघायचे आहे, that is regular reflection of light and irregular reflection of light. आता रेग्युलर reflection of light जर तुम्हाला डेफिनेशन विचारली, किती सिम्पल आहे आणि डायग्रामवरून तुमच्या लक्षात येईल. That is the reflection of light from plane and smooth surface is called as a regular or the plane reflection म्हणणार आहात. प्लेन सरफेस आहे, आरसा आहे किंवा पॉलिश एखादा सरफेस आहे, स्मूथ सरफेस आहे, याच्याकडून जे लाईटचं रिफ्लेक्शन होत असतं त्याला आपण रेग्युलर रिफ्लेक्शन होत असतं. डेफिनेशन तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता, पाठ करण्याची गरज नाही. That is a reflection of light from the smooth or the plane surface is called as a regular reflection of light. आता तुम्ही ह्या डायग्राममध्ये बघू शकतात किती आहे, थ्री इन्सिडंट रेज आहे, I one, I two, I three असं नाव दिलेलं आहे. आता हे ज्यावेळेस ह्या प्लेन मिरर किंवा स्मूथ सरफेसवरती हे तिन्ही इन्सिडंट रे पडणार आहे तर ते त्याच मॅग्निट्यूडला काय होणार आहे, समजा थर्टी डिग्रीच्या अँगलना पडणार आहे I one, तर थर्टी डिग्रीनेच त्याचा रिफ्लेक्शन अँगल आर वन असणार आहे. तुमचा I to जर थर्टी असेल तर आर टू पण थर्टी असणार आहे, I three thirty असेल तर आर थ्री सुद्धा थर्टी असणार आहे. म्हणजे parallel beam of a incident light reflected a parallel beam in one direction. म्हणजे तुम्हाला काय दिसतंय, येतानाही तिन्ही बीम काय आहे, पॅरलल आहे, एकमेकींना काय आहे, समांतर आहे, आणि जातानाही रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये ते इन रिफ्लेक्टेड रे तिघही काय आहे, एकमेकांना अशा पद्धतीने पॅरल आहे. म्हणजे तुमच्या एक लक्षात येईल की रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये येतानाही तिन्ही बीम पॅरल असतात आणि जातानाही तीन असो, पाच असो, दहा असेल, जेवढे रे असेल, येतानाही पॅरल असतात आणि जातानाही काय असतात, पॅरल असतात. हे साधं सोपं तुमच्या लक्षात येईल.
Parallel incident ray remain parallel after reflection and go only only in one direction. म्हणजे काय करत असतात, ते येताना पॅरल असतातच, पण जाताना सुद्धा काय असतात, पॅरल असतात आणि एका विशिष्ट डायरेक्शनला तिघही बीम जातात. हं, हा इकडे कुठे जातो, हा दुसरा तिकडे जातो, तिसरा तिकडे जातो, आर वन इकडे जातो, आर टू इकडे जातो, आर थ्री, असं होत नाही. I one, I two, I three आले आणि त्याच दिशेने R one, R two, R three हे जाणार आहे. म्हणजे तिन्ही रेज निघाले, प्रपोगेशन डाय झालं आणि जाताना पण त्यांची डायरेक्शन काय आहे, सेम आहे. आणि यालाच म्हणणार आहोत आपण आपलं रेग्युलर रिफ्लेक्शन. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं, ते एकमेकांना पॅरलल आहे येताना सुद्धा आणि जाताना पण काय आहे, दोघं एकमेकांना पॅरलल आहे. मग रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये काय असतं, the angle of incident is equal to angle of reflection. तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट तीसचा असेल तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा तीसचा. म्हणजे तीन रेज दाखवले तुम्हाला तुमच्या पुस्तकामध्ये, तर तीनही रेज काय आहे तुमचे थर्टी डिग्रीचे, थर्टी डिग्रीचे. पहिला जर थर्टीचा तर दुसरा आर I one जर थर्टीचा तर आर वन पण थर्टीचा, I to जर फिफ्टी तर आर टू पण काय असणार तुमचा फिफ्टी, आणि I three जर तुमचा सिक्स्टी असेल तर आर थ्री पण काय असणार आहे सिक्स्टी. म्हणजे काय असतात, सेम असतात. Angle of incident is equal to angle of reflection. In this way, in this case, I one, I two, I three is equal to R one, R two and R three. Uh, from a plane, plane mirror surface आहे किंवा हायली पॉलिश सरफेस आहे, इकडे तुम्हाला रेग्युलर रिफ्लेक्शन हे पाहायला मिळत असतं. आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, स्टील वॉटर आहे, अगदी असं सा शांत असं पाणी आहे. तुम्ही शांत पाण्यामध्ये काय दिसतं तुम्हाला, त्या झाडांच्या इमेजेस दिसतात, तुम्हाला घराची इमेज दिसते, तुम्हाला स्वतःची सुद्धा परछाई त्याच्यामध्ये दिसत असते. काय होत असतं, हं त्या पाण्याकडून रेज निघत असतात, ते आपल्या डोळ्यांमध्ये जाऊन रिफ्लेक्ट होत असतात आणि त्यांची प्रतिमा ही आपल्या डोळ्यांमध्ये तयार होत असते. म्हणून स्टील वॉटरमध्ये आपल्याला काय दिसत असतं, प्र त्यांची इमेजेस ह्या स्पष्ट दिसत असतात. त्याच पाण्यामध्ये तुम्ही दगड मारा बरं, काय होणार, ते इरेग्युलर रिफ्लेक्शन आहे, हं जे आपल्याला इतक्या वेळेस ती स्पष्ट दिसत होती, तुम्हाला झाडांची इमेज दिसत होती, तुम्हाला घर दिसत होतं, स्वतःची इमेज, त्या पाण्यात तुम्ही दगड मारून बघा बरं, तुम्हाला स्वतःची इमेज दिसणार नाही, झाडांची पण ब्लर झालेली दिसेल आणि त्या घराची इमेजसुद्धा इथे ब्लर झालेली दिसणार आहे. किंवा आपल्या डेली लाईफमधलं आपल्या घरातलं एक्झाम्पल आहे, आपलं ताट आहे, जेवणाचं ताट आहे. आपण ताट असं तोंडासमोर दिसल्या घेतल्यानंतर आपल्याला आपली इमेज दिसत असते त्याच्यामध्ये, कारण तो प्लेन सरफेस आहे. हां, स्टीलपासून बनलेली ती प्लेट आहे, ते काय आहे, प्लेन सरफेस आहे. मग प्लेन सरफेस म्हणजे काय होत असतं नेमकं, की आपल्या त्या प्लेट आहे त्या प्लेटमधून रेज निघतात, रेज निघाले आपल्या डोळ्यांमध्ये गेले, डोळ्यांमधून रिफ्लेक्ट होऊन रिफ्लेक्ट होऊन काय होत असतं, त्या प्लेटची इमेज आपल्या इन्व्हर्टेड इमेज आपल्या डोळ्यामध्ये तयार होत असते. आणि म्हणून काय होत असतं, आपल्या स्वतःचं चित्र काय होत असतं, ती प्लेट जी आहे एक प्लेन सरफेस किंवा आरशासारखी असते आणि त्याच्यामुळे आपल्याला आपलं तोंड जे आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने दिसत असतं. म्हणजे आपल्या चेहऱ्याकडून रेज निघत असतात, ते त्या प्लेटवरती जाऊन आदळतात, ते रिफ्लेक्ट होतात आणि मग ते आपल्या रेटिनावरती पडतात, त्याच्यावरती इन्व्हर्टेड इमेज, मग आपले मेंदू ती सरळ करतो आणि मग आपला चेहरा आपल्याला त्याच्यामध्ये दिसत असतो. सो अशा पद्धतीने कुठलाही पॉलिश सरफेस आहे किंवा प्लेन मिरर आहे, इथे तुम्हाला काय दिसत असतं? आपली एकदम क्लिअर इमेज दिसत असते. कशामुळे? रेग्युलर रिफ्लेक्शनमुळे. So I think regular reflection काय आहे सगळ्यांचं क्लिअर झालं असेल. So student, let's move to the irregular reflection. दुसरी जी डायग्रॅम आहे, तुम्हाला सिक्स्टीन पॉईंट फोर बीमध्ये इरेग्युलर रिफ्लेक्शन दिलेलं आहे. रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये तीनही रे एकाच डिरेक्शन येतात, एका डिरेक्शन जातात, पण तुम्हाला सिक्स्टीन पॉईंट फोर बीमध्ये दिलेलं आहे, तिघं येताना इन्सिडंट रे एकाच डायरेक्शनला येतात, पण जाताना मात्र एकमेकांबरोबर भांडणं करतात आणि आर वन कुठेतरी निघून जातो, are to कुठेतरी निघून जातो आणि आर थ्री तुमचा दुसरीकडेच निघून जात असतो. म्हणजे एकमेकांना काय होतात? एकमेकांचे भांडणं होतात जाताना त्यांचे. हां, कशामध्ये? इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये. So lif reflection of light from rough surface is call as irregular reflection. जसं आपण रेग्युलर रिफ्लेक्शनच्या डेफिनेशनमध्ये काय लिहिलं की जो स्मूथ सरफेस असतो, स्मूथ किंवा पॉलिश सरफेसमुळे होणारं जे रिफ्लेक्शन आहे ते आपल्याला रेग्युलर रिफ्लेक्शन म्हणत असतो. त्या पद्धतीने the reflection of light from the rough surface, खडबडीत पृष्ठभागामुळे जे होणारं रिफ्लेक्शन आहे त्याला आपण काय म्हणतो? इरेग्युलर रिफ्लेक्शन किंवा त्याला अजून एक दुसरं नाव आहे डिफ्यूज रिफ्लेक्शन. डिफ्युजन कारण जाताना ते जे रेज आहेत एकमेकांपासून भांडणं करून लांब लांब दुसरीकडे निघून जातात, एकाच डिरेक्शनला जात नाही. मग आता काय होत असतं इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये? काय होत असतं? The incident rays are same but are equal, but the reflected ray which are not equal to each other. म्हणजे इन्सिडंट रे तिन्ही सारखे आहे, पण रिफ्लेक्टेड रे काय आहे? सारखे नाही आहेत. The angle of incidents are equal but angle of reflection are not equal, means I one, I two, I three is not equal to R one, R two, R three. हे तुम्ही इथे लक्षात घ्या. जसं आपलं रेग्युलरमध्ये I one, I two, I three is equal to R one, R two, R three होतं, तसं इकडे I one, I two, I three is not equal to R one, R two and R three. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात आलं असेल, the reflected rays are not parallel to one another, not they spread over large surfaces from each other. एकमेकांपासून खूप लांब लांब निघून जात असतात. ठीक आहे. मग आता साधी गोष्ट आहे, डेली लाईफमध्ये आपण रोज स्वतःला छानपैकी तयार करून मग शाळेत जात असतो किंवा कुठे जात असतो. आपण समोर समोर आपला मोठा आरसा आहे, मग आरशामध्ये आपल्याला स्वतःची प्रतिमा का दिसते? आपलाच डुप्लिकेट किंवा आपलाच काय म्हणतो क्लोन किंवा अजून काय म्हणत असतो आपण, जुडवा, आपला आपला सेम टू सेम परछाई दिसत असते का? कारण तो प्लेन सरफेस आहे. आपल्या त्या याच्यामधून निघणारे जे प्लेन सरफेस, त्याच्यात जे रेज आहे ते आपल्या डोळ्यावर पडतात, डोळ्यावर पडून ते रिफ्लेक्ट होतात आणि त्याच्यामुळे आपली आपली इमेज तिथे दिसते. पण इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये तसं होत नाही. आपण काय करूया, स्मूथ सरफेसच्या ऐवजी रफ सरफेस घेऊया. म्हणजे आपण काय करायचं, भिंतीसमोर उभं राहायचं किंवा एखाद्या पडद्यासमोर उभं राहायचं आणि तिथे आपली इमेज दिसते का? आता नाही आहे, तिथे आरसा नाही आहे, तो प्लेन सरफेस नाही आहे, ती भिंत आहे, तिथे आपल्याला आपली इमेज दिसणार नाही. कारण अँगल ऑफ इन्सिडंट म्हणजे येताना अँगल ऑफ इन्सिडेंट त्यांच्याकडून रेज निघतात, येताना बरोबर डोळ्यात पडतील, पण जाताना मात्र काय होत असतात ते येताना आपल्या डो आपल्या डोळ्यातून जे निघणारे रेज आहे ते इन अँगल ऑफ इन्सिडंट बरोबर त्या भिंतीवर जाऊन पडतात, पण जाताना मात्र ते रिफ्लेक्ट होऊन येताना आपल्या डोळ्यापर्यंत यायला पाहिजे ना, ते डोळ्यापर्यंत ते इकडे तिकडे कुठेतरी निघून जातात. त्यामुळे डोळ्यापर्यंत आलेच नाही तर इमेज कशी तयार होणार आहे? येते का लक्षात तुमच्या? म्हणजे आपण भिंतीसमोर उभं राहतोय, आपल्या डोळ्यातून जे रेज त्या भिंतीवर तिन्ही I one, I two, I three पडले पडले रिफ्लेक्शन झालं, पण रिफ्लेक्शन झाल्यानंतर जाताना आर वन दुसरीकडे गेला, आर टू दुसरीकडे गेला, आर थ्री दुसरीकडे गेला, आपल्या डोळ्यात गेलेच नाही, ते आपल्या डोळ्यापर्यंत येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला भिंतीमध्ये आपली इमेज दिसत नाही किंवा एखाद्या पडद्यासमोर आपल्याला इमेज दिसत नाही. त्याच प तेच कम्पेअर केलं आपण की आरशासमोर उभं राहिलं तर आपली इमेज का दिसते? कारण ज्या डोळ्यातून निघणारे जे रेज आहे त्या याच्यावरती जाऊन पडतात, आरशावरती ते रिफ्लेक्ट येतात, रिफ्लेक्ट आणि रेग्युलर रिफ्लेक्शन होत असतं. I one, I two, I three is equal to R one, R two, R three असतं आणि ते आपल्या डोळ्यात येतात आणि म्हणून आपल्याला ती स्वतःची इमेज त्या ताटलीमध्ये दिसते, त्या पाण्यामध्ये दिसते, स्टील वॉटरमध्ये आणि त्या आरशामध्ये सुद्धा दिसत असते. So it is call as it is a quite important and interesting difference between regular and irregular रिफ्लेक्शनमधला हा सगळ्यात महत्त्वाचा काय आहे फ फरक आहे. मग आता points to be remember, regular आणि इरेग्युलर रिफ्लेक्शनच्या विषयी तुम्हाला काही पॉईंट्स दिले आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचे. That is laws of reflection are followed for both regular and irregular reflection. Regular आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन दोघांसाठी लॉज ऑफ जे रिफ्लेक्शन आहे ते फॉलो होत असतात. But for the irregular reflection the laws are not followed because the surface is not a smooth, it is a rough surface. Rough surface असल्यामुळे ते जे लॉज ऑफ रिफ्लेक्शन आहे इरेग्युलर सरफेसला फॉलो होत नाही. म्हणजे इन्सिडंट रेज तिथे सेम असतात पण रिफ्लेक्टेड रे तिथे सेम नसतात. सो I think तुम्हाला रेग्युलर आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन काय याच्यातला डिफरन्स क्लिअर झाला. इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये parallel beams of incident light is reflected in different direction. येताना तिघंही सोबत येतात पण जाताना तिघं काय करतात, एकमेकांपासून एकमेकांपासून भांडण करतात किंवा एकमेकांवरती नाराज होतात आणि तिघं तिन्ही दिशेला निघून जात असतात. मग इरेग्युलर रिफ्लेक्शनचं जर example, that is the reflection due to the chalk, table, chair, wall, unpolished surface, या सर्वांसमोर जे रिफ्लेक्शन होणार आहे ते काय असणार आहे तुमचं इरेग्युलर रिफ्लेक्शन हे असणार आहे. ठीक आहे, I think तुम्हाला रेग्युलर आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन याच्यातला डिफरन्स समजला असेल. साधी गोष्ट सांगितलं, तुमचं स्टील वॉटर आहे, रेग्युलर रिफ्लेक्शन आहे, त्याच्यात दगड मारा, ते काय झालं इरेग्युलर रिफ्लेक्शन. मग आता तुम्हाला जर डिफरन्स विचारला, what is difference between regular आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये दोघांमध्ये सगळ्यांनी लिहून घ्या. आता तुम्ही पहिल्या पॉईंटमध्ये डेफिनेशन लिहिणार आहे, that is reflection of light due to the smooth surface is called as a regular reflection and the reflection of light due to the rough surface is called as a irregular reflection. ठीक आहे, असं लिहू शकतात. Reflected ray are parallel to each other. हं, कशामध्ये असतं तुमचं रेग्युलर रिफ्ले रिफ्लेक्टेड रे काय पॅरल असतात, but reflected are rays are not parallel to each other in a irregular reflect. Reflected incident ray सारखे असतात दोघांकडे, पण रिफ्लेक्टेड रे तुमचं रेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये पॅरलल असतात पण इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये ते रिफ्लेक्टेड रे पॅरलल नसतात. So Reflected ray are parallel in regular reflection and reflected rays are not parallel in a uh, irregular reflection. Uh, we form the clear image in the regular reflection. Regular reflection मध्ये तुम्हाला क्लिअर इमेज बघायला मिळेल, इरेग्युलर रिफ्लेक्शनमध्ये तुम्हाला क्लिअर ब्लर इमेज ही बघायला मिळणार आहे. Okay, for example, reflection from the mirror, plane mirror or the polished surface. This is the example of regular reflection. That is a reflection from the um, uh, rough surface, smooth surface, wall. This is the example of the irregular reflection. Reflected rays are travel in a particular direction in the regular reflection. They are not travel in a particular direction in the irregular reflection. So अशा पद्धतीने हे चारही डिफरन्स तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहू शकता. सो आज आपण इथे रेग्युलर रिफ्लेक्शन काय आहे आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन काय आहे हे अगदी तुमचं कट टू कट क्लिअर झालं असेल की जे स्मूथ सरफेसमुळे रिफ्लेक्शन होतं ते तुमचं रेग्युलर असतं, जे रफ सरफेसमुळे असतं त्याला इरेग्युलर रिफ्लेक्शन होतं. इकडे आपल्याला क्लिअर इमेज बघायला मिळते, इकडे आपल्याला ब्लर इमेज बघायला मिळते. इकडनं इन्सिडंट रे जसे असतात, incident rays are equal to the reflected ray असतात, इकडं incident rays are not equal to the reflected rays असतात. हे पर्टिक्युलर डिरेक्शनला जातात, हे पर्टिक्युलर डिरेक्शनला जात नाही. सो अशा पद्धतीने I think तुमचं रेग्युलर रिफ्लेक्शन आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन हे आजच्या व्हिडिओमध्ये छानपैकी क्लिअर झालं असेल. क्लिअर झालं की नाही जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि काही शंका असेल तर नक्की विचारा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.